जय श्रीराम.
आणि बघू शकता खोल दरी आहे. दुपारच्या जेवणामध्ये भाजी आहे आणि चटणी आहे खोबऱ्याची आणि आंबोळी आहे. प्रयागराज में हमारा एक पेशेंट, प्रयागराज में हमारा एक ट्रॅव्हलर नीचे उतरा है. आ, आता बघा लाजून दाखवते. जय श्रीराम. चलो फायनली अयोध्यामध्ये एंट्री केली आहे प्लॅटफॉर्मवर. आजा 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 आजा. तर मित्रांनो हा जेंट्ससाठी आणि हा इथे लेडीजसाठी रूम, हे दोन रूम आम्ही इथे बुक केलेले आहेत. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prabhakar Bhanshe आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आम्ही जात आहोत अयोध्या, वाराणसी आणि प्रयागराज ही आमची टूर असणार आहे. तर पूर्ण फॅमिली टूर असणार आहे. आणि आता आम्ही कल्याण स्टेशनला आलो. कल्याण स्टेशनला आम्हाला तुलसी एक्सप्रेस पकडायची आहे, बरोबर?
हो.
तर एकंदरीत एक आठ एक आठवड्याची आमची टूर असणार आहे. तर आता हा आता जाण्याचा हा व्हिडिओ आहे. तर चला आता आपण जाऊया कल्याणवरून. जेवढे जास्त आपल्या पुढे जे काही स्टॉप स्टेशन पाहायला भेटतील ते पावसाळ्याचे छान छान देखावे आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटतील.
नशीब चांगला आहे पाऊस नाही.
हां हां गाडी आता आमची इंडिकेटर लागली, आता पाच मिनिटात गाडी आहे.
नशीब चांगला पाऊस नाही.
तर आपण पाहू शकता सगळी मंडळी आमची तयार आहे. मित्रांनो आमची तुलसी एक्सप्रेस आज जरा लेट झाली, मला वाटतं एक तास किती एक तास दोन तास.
जास्तच लेट झाली. दोन तास, दोन तास, दोन तास.
आमची आमची अर्धी मंडळी तिकडे आहेत आणि काही मंडळी पाठी आहेत. आमचा आहे नंबर एस थ्री, इथे आहे एस थ्री डब्बा बोगी. आता गाडीची वेट करतो आम्ही.
आता येईल एक दहा मिनिटात ट्रेन येईल. तर आता आम्ही वाट बघतोय ट्रेनची.
एस थ्री ना, चला चल तू पुढे चल.
जय श्रीराम.
चलो तर आमची ayodhya टूर चालू झालेली आहे. बाय बाय कल्याण. आता इथून डायरेक्ट नाशिकला पोचणार. ॲक्च्युली सकाळी लवकर ट्रेन होती पण उशिरा आले आम्ही. मित्रांनो आता आपण खडवलीच्या खूप पुढे आलेलो आहोत आणि बाहेरचा आपण नजारे बघू शकता.
तर आपल्याला बाहेर दिसतच असेल, सर्वत्र हिर हिरवळ पसरलेली आहे. पावसाळ्याचे दिवस आहेत, त्याच्यामुळे समोर तुम्ही पाहू शकता की भाताची शेती लावलेली आहे. जसं जसं आपण टिटवाळाच्या पुढे येतो तर इथे शेती केली जाते आजही. तर बघून असं वाटतंय की गावाला आलोय, तो फील एक येतोय गावाला आल्यासारखा.
जिजा पण अयोध्येला जाण्यासाठी एक्सायटेड झालेली आहे. कुठे जायचं आपण? अयोध्येला. आता आम्ही आसामगाव क्रॉस केलेला आहे. काय
आता आता आम्ही नाश्ता करतोय. नाश्त्याला आंबोळ्या आणि चटणी.
घावणे आहेत ना?
आंबोळ्या आंबोळ्या.
हा, माझा पण नाश्ता झालेला आहे. इकडे पण सासूबाई नाश्ता करत आहे आणि तेजू झोपले आणि प्रणाली पण आहे इकडे. मयुरी पण नाश्ता करते आणि जिजा मस्ती करते. मित्रांनो आता आम्ही कसारा क्रॉस केलाय आणि आता कसाऱ्याचा घाट आपल्याला पाहायला मिळेल. इथे सुंदर सुंदर असे डोंगर आपल्याला पाहायला भेटतील, बघू शकता बाहेर. वाव, आणि बघू शकता खोल दरी आहे, समोर मस्त मस्त धबधबे आहेत. एक नंबर सीन आहे. सुंदर असे धबधबे आपल्याला इथे पाहायला भेटले. बघू शकता छान असे हिरवळ, पावसाळ्याचे दिवस आहेत त्याच्यामुळे आपल्याला छान छान असे नजारे इथे पाहायला भेटत आहेत. इथे बघू शकता ब्रिजवरून आमची ट्रेन जात आहे आणि खाली बघू शकता सुंदर असा एक ओढा वाहत आहे. एक नंबर दृश्य आहे, भारी सुपर. मित्रांनो आता आमची ट्रेन आली इगतपुरीला. ॲक्च्युली कल्याणवरून डायरेक्ट नाशिक होतं, पण टेक्निकल होल्ड असल्यामुळे आहे ना कसाऱ्याला पण आमची ट्रेन थांबली आणि आता इगतपुरीला थांबले. आपण बघू शकता बाहेर हा इगतपुरी स्टेशन रेल्वे स्टेशन आहे. आणि कसाऱ्याचे आपले ते घाटातले सुंदर सुंदर आपल्याला छान मस्त असे दृश्य पाहायला भेटले. I hope तुम्हाला ते आवडले असतील. तर व्हिडिओला आताच लाईक करून ठेवा. हे बघा इथं भाताची शेती बघू शकता, लोक शेती भात लावण्याकरिता बरेच आलेले आहेत इथे. हे बघा, हे बघा इथे भात लावणी चालू आहे. भात शेती खूप मोठ्या प्रमाणात भात शेती आपल्याला दिसत आहे. तर मित्रांनो फायनली आपण नाशिकला आलो आहोत. नाशिक रोड स्टॉपचं नाव आहे, बघू शकता नाशिक.
इथे बघू शकता पनवेलचा कर्नाळ आहे, त्यासारखा इथे सुळका आहे, इथे बघू शकता. पूर्ण सह्याद्रीची रांग आपल्याला इथे पाहायला मिळेल. आता आपण थोड्याच वेळात मनमाडला पोहोचणार आहोत आणि त्याच्या मध्यभागी हे आपल्याला पाहायला भेटत आहे. फायनली आपण मनमाड जंक्शनला पोहोचलेलो आहोत. हे बघू शकता मनमाड जंक्शन आहे. काय मग अजून किती वेळ आहे?
अजून भरपूर वेळ आहे, तीस तासाचा प्रवास आहे. रात्री बारा वाजता झाशीचा टायमिंग आहे ऍक्च्युली, पण झाशीला आपल्याला पोहोचायला जवळजवळ मला वाटतं एक किंवा दीड वाजू शकतो.
हा. तर मित्रांनो आता आम्ही मनमाड क्रॉस केलंय आणि तुम्हाला एक सांगायचं राहून गेलंय, आम्ही अयोध्याला गेल्यानंतर कोणते कोणते स्पॉट करणार आहोत ना, तर पहिला स्पॉट असणार आहे
पहिला अयोध्याचं राम मंदिर,
अयोध्या, अयोध्येचं राम मंदिर असणार आहे,
त्याच्यानंतर प्रयागराज आणि त्याच्यानंतर वाराणसीमध्ये म्हणजे बनारसमध्ये
प्रयागराज, नंतर नंतर गंगा आरती सुद्धा असणार आहे.
गंगा आरती असणार आहे, काशी विश्वेश्वर, कालभैरव, त्याच्यानंतर वाराणसीला असलेले जे प्रसिद्ध असे घाट आहेत ते, त्यानंतर तिथे जे चाट फेमस आहेत, स्ट्रीट फूड स्ट्रीट वगैरे ते, आणि त्यानंतर एक बुद्धिस्ट प्लेस आहे खूपच फेमस असं सारनाथ, तर तिथेही आपण जाणार आहोत.
स्ट्रीट फूड सुद्धा आपण तिथे एक्सप्लोर करणार आहोत तिथले. ते अशोक चक्राचं जे आहे ते
अशोक चक्र, जिथून आपला अशोक चक्र घेतलेला आहे आपल्या फ्लॅग वरचा, तर तिथेही आपण जाणार आहोत.
हा हा तिथे सुद्धा जाणार आहोत.
पण मेन म्हणजे बनारस सगळ्यात महत्वाचं असणार आहे, कारण बनारसमध्ये बरंच काही बघण्यासारखं आहे,
तर हे वेगवेगळ्या वेगवेगळ्या स्पॉटचे वेगवेगळे व्लॉग आपण घेऊन येणार आहोत. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आता सबस्क्राईब करून ठेवा.
खूप इंटरेस्टिंग असणार आहे.
हां,
सुकी चटणी पाहिजे तुम्हाला?
नको नको, बस.
त्यांना
इथे आमच्या दुपारच्या जेवणाची तयारी चालू आहे. आता जेवत आहेत दुपारचं जेवण सगळे, आपण बघू शकता. दुपारच्या जेवणामध्ये भाजी आहे आणि चटणी आहे खोबऱ्याची आणि आंबोळी आहे.
टिश्यू पेपर पडेल का? ताट पडेल.
नाही
हा, इकडे ही पण चटणी आहे,
पाहिजे का?
जेवणा जेवणा ही कोणती चटणी आहे?
तुम्हाला पाहिजे का? शेंगदाण्याची.
शेंगदाण्याची चटणी आहे.
शेंगदाण्याची सुकी चटणी आहे.
आता आपण आलो भुसावळ जंक्शनला आलेलो आहोत. भुसावळ जंक्शन आलं.
महाराष्ट्राची बॉर्डर आलेली आहे आता.
आता आपण काही वेळात मध्य प्रदेशमध्ये एंटर करणार ना,
हा, आता मध्य प्रदेशामध्ये इथून टर्न घेईल आणि मध्य प्रदेशाच्या दिशेने जाईल ट्रेन.
तर आता काही वेळात आम्ही मध्य प्रदेशमध्ये एंट्री करणार. तर नंतर मग रात्र होईल. जे मेन मेन स्टेशन आहेत कोणते कोणते, झाशी, झाशी आहे पहिला भोपाळ लागेल, नंतर झाशी आहे, नंतर हा बांदा आहे.
झाशी आहे, भोपाळ, भोपाळला भोपाळ लागेल, झाशी आहे, बांदा आहे, बांदा, चांदा ते बांदा बोलतात नाही का, बांदा,
हे जे काय मेन मेन स्टेशन्स आहेत ते मग बहुतेक रात्र जाईल त्या, त्यामुळे ते काय जास्त दाखवू शकत नाही.
चित्रकूट आहे.
जर रात्री उठलो तर दाखवण्याचा प्रयत्न करेन. इथे बघू शकता केळीची आहे शेती आणि इथे सुद्धा काही वेगळ्या प्रकारच्या ज्वारी बाजरी कदाचित असू शकते. तर म्हणजे आपण ब- पाहू शकतो की आपल्या कोसाकोसावर माणसं बदलतात, शेतीसुद्धा बदलते, झाडं बदलतात, लोकांचं राहणीमानसुद्धा बदलत असतं. इकडे सुद्धा पाऊस आहेच, बऱ्यापैकी आहे, पण सध्या गरम करतंय आम्हाला इथे. म्हणावं तसं गारवा नाही आहे हवेमध्ये. तर मित्रांनो बाहेर आपण शेतीचे वेगवेगळे प्रकार पाहिले असणार. तर बाहेर ऊसाची शेती होती, के केळ्यांची शेती होती, नंतर द्राक्षांची सुद्धा शेती बघितली, ज्वारी बाजरीची सुद्धा शेती बघितली. म्हणजे कसं आपल्या महाराष्ट्रात कोसा कोसावर आहे ना शेतीचे प्रकार बदलत जातात. जसे कोकणामध्ये आपली भात शेती असते, नाचणी असते, तर इथे म्हणजे कोसा कोसावर असे शेतीचे प्रकार बदलत जातात. शिवाय कोसा कोसावर माणसाची भाषा सुद्धा बदलत असते आणि फळांची झाडे सुद्धा बदलत असतात. खास करून कोकणात हापूस आंबे, काजू असतात, तर इथे ते नसतात. तर अशा प्रकारचा हा कोसा कोसावरचा बदल असतो. इथला
एम पी स्टेट मधलं पहिलं
एम पी स्टेटमधले हे पहिले स्टेशन होतं बुऱ्हाणपूर.
मध्य प्रदेशात प्रवेश केलेला आहे.
आता आम्ही मध्य प्रदेशात प्रवेश केलेला आहे. आमची पूर्ण रात्र पूर्ण रात्र प्रवासात जाणार आहे आणि दुपारी बरोबर दुपारी आम्ही अयोध्येला पोहोचणार आहोत. वडापाववाले फिरतात इकडे. आता रात्रीचे नऊ वाजलेत आणि आता आम्ही भोपाळ जंक्शनला आलो. भोपाळ जे मध्य प्रदेशची राजधानी आहे ना, तर त्या भोपाळ जंक्शनला आता आमची ट्रेन येऊन थांबलेली आहे आणि आता रात्री आम्ही रात्रीचं डिनर करणार आहोत. तर मित्रांनो आता दुसऱ्या दिवशी सकाळचे साडेआठ वाजले आणि आता आम्ही प्रयागराजला पोहोचणार आहोत. तरी पण एक दीड तास तरी लागेलच प्रयागराजला. तर आता आपण बाहेरचा नजारा पाहू शकता इथला. बघूया आता अयोध्यापर्यंत काय काय आपल्याला पाहायला भेटते, बघूया आता, पाहूया. हा बघा बरगड स्टेशन आलेलं आहे इथे आता. आता इथे इथे थांबेल की नाही माहीत नाही, गाडी तर स्लो आहे. हा थांबते बहुतेक, या साईडला थांबते. हा, इकडे पण प्लॅटफॉर्म नाही आहे. प्लॅटफॉर्म आहे का इधर? नाही आहे ना? रुके की काय माहीत नाही.
आता आपण युपीमध्ये आहोत आणि तुम्ही समोर पाहू शकता सगळं सपाट आहे, डोंगर नाही आहे आणि इथली माती पण वेगळ्या पद्धतीची आहे, ग्रे कलरची आहे, आपल्यासारखी लाल नाही आहे.
इकडचे आपण घरे बघू शकता, फक्त विटाने बांधकाम केलेलं आहे. हे बघा, विटा आणि सिमेंटचं आहे, प्लास्टर नाही. तर मित्रांनो फायनली प्रयागराज जंक्शन आलेलं आहे. हे बघू शकता प्रयागराज जंक्शन. आणि मध्ये एक यमुना नदी होती, यमुना नदीच्या ब्रिजवरून ट्रेन गेली, तर ते मिस झालं दाखवायचं. तर आम्ही प्रयागराजमध्ये फिरणार आहोत तेव्हा तुम्हाला यमुना नदी पण दाखवतो. हे बघा, आता इथून उलटा इंजिन लावून ही ट्रेन अयोध्येला जाणार आहे. पुढच्या साईडला इंजिन, पाठच्या साईडला इंजिन लावणार. प्रयागराजचं आधीचं नाव आहे ना इलाहाबाद स्टेशन होतं, त्यानंतर बदललं नाव त्याचं, आता नाव प्रयागराज ठेवलेलं आहे. आधी इलाहाबाद असं होतं. बघू शकता असं लोकांच्या इकडे धावपळ.
परत येईल ना ते.
प्रयागराज में प्रयागराज में हमारा एक पेशेंट
<laughs>
प्रयागराज में हमारा एक ट्रैवलर नीचे उतरा है. कैसा लग रहा है प्रयागराज?
अच्छा लग रहा है, बहुत धूप है, धूप बहुत गर्मी है.
हा, इकडे गरमी खूप आहे. इकडे जसे जसे पुढे आल्यानंतर ना खूप गरमी लागते.
आता इथे अर्धा तास गाडी थांबणार आहे. पंचवीस पंचवीस मिनिटं इथे हॉल्ट आहे गाडीचा.
अर्धा तास इंजिन बदलणार ना.
हा, इथे इंजिन लावण्यात येईल गाडीला.
हा, जो पुढचा इंजिन आहे ना आता मागे लावणार आणि इथून पुढच्या साईडने अयोध्येला जाईल.
गाडी परत मागे अयोध्येला जाईल. खूप गरमी खूप आहे.
दोन वेळा इंजिन बदललं ना पुढे ना,
हो, एकदा एकदा इथे झाशीला इंजिन बदललं.
तेव्हा आम्ही झोपेत होतो.
आता मी उठली होती अडी रात्री अडीच अडीच वाजता.
हां, मी झोपेत होतो.
मी आणि आई जागी होतो.
इथे प्रयागराज स्टेशनच्या त्या प्लॅटफॉर्मवर बघू शकता सगळे साधू साधू बसलेले आहेत. हे बघा,
मित्रांनो, आपण इथे बघू शकता आम्ही प्रयागराजहून अ, अयोध्येकडे जात आहोत. तर आपल्याला इथे गंगा नदी आता इथे लागलेली आहे आणि त्या नदीच्या ब्रिजवरून आपण जात आहोत. बघू शकता गंगा नदीचं पात्र किती मोठं आहे. असं म्हणतात गंगा नदी ही खेळकर आहे, त्यामुळे तिचं पात्र जिथे भेटेल तिकडे वाह-, प्रवाह वाहत जातो तिचा.
जिजा गंगा नदी बघताय,
बघा ब्रिज किती मोठा आहे, त्यावरून आपल्याला अंदाज येईल की गं-, गंगा नदीचं पात्र किती मोठं आहे.
बघितली गंगा?
कुठे पण असा जातो, कुठे पण जातो गंगा नदीचा प्रवाह, त्याच्यामुळे ते
हा पुढे. हा हा.
त्यामुळे ही कुठे पण धाव घेऊन येईल.
तर मित्रांनो ही आहे गोमती नदी, बघू शकता किती हायटेड आहे. ब्रिजवरून ट्रेन जात आहे. हा ना, ब्रिज किती हायटेड आहे बघू शकता.
फुल टमाटम भरलेली आहे नदी.
युपीमध्ये नद्यांचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे ते पाण्याची कमतरता कधी भासत नाही.
आता अयोध्येच्या जवळपास आपण पोहोचलोय. हा पुढचा येईल ना?
आधी मला बसू द्या.
आधी बसू दे. असं असं आलं तू असं असं
ए बाबू, लाजून दाखव, लाजून लाजून दाखव. तिकडे तिकडे लाजून दाखव, लाजून दाखव.
तिकडे तिकडे लाज आबा असं.
आता बघा लाजून दाखवते. Very good. अजून कोणते एक्सप्रेशन आहेत?
ए हाय बोल, हाय बोल.
हाय बोल, हाय हाय असं flying
आम्ही कुठे जातो? अयोध्येला.
Thank you. Very good, very good, very good.
जय श्रीराम बोल, जय श्रीराम बोल, जय श्रीराम.
जय श्रीराम बोल बोल बोल.
जय श्रीराम. आपल्या इकडचे फॅन बंद.
ayodhya cantt. चलो फायनली
चलो फायनली तीस तासाच्या प्रवासानंतर अयोध्या आलेला आहे.
कल्याणवरून आम्ही सकाळी साडेआठला निघालो. गाडी दीड तास उशिरा आली आज, म्हणजे आता अंदाजे चोवीस तासाने वरचे सहा तास, म्हणजे तीस तासाने आम्ही आता अयोध्या अयोध्येला पोहोचलोय.
दीड वाजले.
आमच्या बॅगा बघू शकता.
आम्ही सगळे उतरणार आहोत.
चलो उतरणार, फ्रेश होणार
आणि मग संध्याकाळी रामलल्लाचं दर्शन घेणार. आमचा ऑनलाईन आम्ही स्लॉट बुकिंग केलेला आहे दर्शनाचा. संध्याकाळी पाच ते सातचं टायमिंग आहे, त्यावेळेस मग आम्ही जाऊन दर्शन घेणार. आता आम्ही हॉटेलमध्ये रूम बघणार आणि सगळे फ्रेश होणार आणि मग संध्याकाळी दर्शनाला जाऊ.
चलो फायनली अयोध्यामध्ये एंट्री केली आहे प्लॅटफॉर्मवर. आजा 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 आजा. चलो तर फायनली तीस तासाच्या प्रवासानंतर आता अयोध्येला आम्ही येऊन पोहोचलो. आपण पाहू शकता अयोध्या रेल्वे स्टेशन. सगळी मंडळी आमची आलेली आहे तिकडे.
जय श्रीराम.
ए फोटो काढा बोलतायत बाबा, बोलतायत फोटो काढा.
अयोध्या कॅन्टवरून आम्ही आता ऑटो रिक्षा करून
तिथे किती आहेत? पाच का पाच जण झाले बघ तिथं. वहाँ पे पाँच हो गया देखो. हाँ बाहर देखो सोलह.
आता इथून रिक्षा करून आम्ही आहे ना रूमवर जात आहोत, तिथं फ्रेश होणार आणि नंतर मग संध्याकाळी आहे ना रामलल्लाचं दर्शन घेणार.
तर मित्रांनो फायनली आम्ही इथे रूम घेतला आहे आणि इथे फ्रेश होणार आणि नंतर रामललाचं दर्शन घ्यायला जाणार आहोत. तर चला आता जाऊया, रूम बघूया. इथे आश्रमसुद्धा भेट राहायला भेटतात, ते बघा पाहू शकता, श्री रामदयाल सेवा आश्रम. सेवा आश्रमची सुद्धा इथे सुविधा असते. तर चला आता बघूया, आम्हाला रिजनेबल असं रूम भेटलेले आहेत दोन. तर मित्रांनो हा जेंट्ससाठी आणि हा इथे लेडीजसाठी रूम, तर दोन रूम आम्ही इथे बुक केलेले आहेत. तर हा कल्याणपासून अयोध्येपर्यंतचा प्रवासाचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ इथे थांबवतो. तर पुढचा व्हिडिओ असणार आहे राम मंदिर आणि नंतर जे आजूबाजूचे सगळे मंदिर असणार ते, आणि नंतर रात्री आम्ही जाणार होतो वाराणसीला. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला एक छोटंसं घंटेचं बटन आहे ते प्रेस करा, जेणेकरून पुढच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला प्राप्त होतील. तर भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.